नाही, हे दादा आला मग जेवलो आपण.
मिलिंदा जय भीम, संजय दादा जय भीम तुम्हाला, क्रांतिकारी जय भीम संजय दादा. मी आलो आज मुंबईला माझ्या मित्राच्या घरी. माझे मित्र आता सध्या नाईटला गेले, 11 ते 12 आता ड्युटी, सकाळी रात म्हणजे आता रात्री 11 ते सकाळी 7 वाजेपर्यंत ड्युटी आहे त्यांची, नाईट शिफ्टला गेले. आणि चैतू दादा जय भीम तुम्हाला पण, संजय दादा तुम्हाला पण जय भीम, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आमचे काका आहेत घरी, काका तुम्हाला थोडं प्रवचन सांगणार आहेत, फक्त शर्ट घालू द्या, थोडं तुम्हाला सांगणार आहेत काका काही ना काही. मुंबईमध्ये कुठे? मिलिंद दादा मुंबईमध्ये आहे आम्ही, मीरा भाईंदर. की बात शायरी रोहन आहे का रे? आई रिमोट आहे तुझ्याकडे?
काय झालं का?
संजय अमरदादा खडक निळा भडक जय भीम. आरतीताई तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम आरतीताई.
शिर.
राहा वादेवाद. चैतू दादा दिल की बात शायरी. माझ्या मावशीचा मुलगा आला बघा लाईव्हला. दिल की बात हे शायरी असं. आरतीताई तुमचं जेवण झालं का आरतीताई? मुंबई आता मुंबईला गेलो आहे का दादा? हो संजय दादा आता सध्या मुंबईला आहे. मित्राच्या इथं आलो आहे. मित्र पण आमचे कट्टर आहेत बघा. आहे का? मुंबईमध्ये आहे मी मीरा भाईंदरला. मीरा भाईंदर ना का?
हो.
मीरा भाईंदरला आहे आम्ही आता मुंबईमध्ये. झाले का जेवण? हो हो, जेवण वगैरे झाले. तुमचं जेवण झालं का? तेच आमच्या काकाच्या आणि आमच्या गोष्टी चालू होत्या. पोरं गेले कामाला. तेच म्हटलं भांडणाच्या नाशिकचा विषय निघाला नाशिकवरून. मी म्हटलं घ्यावा लाईव्ह आता. म्हटलं नाशिकवरून विषय निघाला. नाशिकचा विषय लय हार्ड झालाय बरं का. नाशिकमध्ये जर कोणी पाहुणे रावणे असेल सांगून द्या, नाशिकमध्ये कोणी भांडणं वगैरे करायचे नाहीत.
हाड झालं का?
मरणाचा
पोलीस लोक मारायला दाबून.
दाबून मारायला लागले पोलीस. दाबून पोलीस लोक मारायला लागले दाबून. कडक म्हणजे हो, मारायला लागले तर मारायला लागले काका.
बाहेर कडक झालं. तीन जण दिसले की मारायला लागले, दोन दिसले की मारायला.
ते त्याच्यामध्ये बोलायला.
हो ना मग.
हां, मारायला लागले.
कडक आहे ना.
आणि काका माहिती आहे काय, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट माहिती आहे काय, कायदा पाळलाच पाहिजे.
कायदा पाळायला पाहिजे. ओके.
कायद्याशिवाय याच्यात भारतामध्ये काहीच नाही, पर्यायच नाही, दुसरा पर्यायच नाही ना.
पर्याय पर्याय पर्याय.
आता मुंबईला गेलो आहे का दादा? हो हो, संजय दादा मुंबईला गेलो आहे. आणि जेवढं सहकार्य होईल पोलिसांना तेवढं सहकार्य करा, वादिवाद करू नका, एवढंच आमचं सांगणं आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जवळ तुमचे जे काही पाहुणे रावणे असतील त्या सर्वांना सांगणं आहे, बरोबर आहे की नाही? बराबर आहे दादा, बरोबर आहे म्हणतात पहा बघा. आणि आरतीताई लाईक डन, धन्यवाद आरतीताई, लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सर्वांचं मनापासून धन्यवाद. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. काय मामा जय काका जय.
जय भीम.
कडक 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 कडक.
जय भीम.
हां, ते आमचे काका आहेत परभणी परभणी जिल्हा काय पूर्ण नाव सांगा ना.
तालुका शेलुका. विलास संभाजी उंडे.
परभणी.
पुरं टोटल सांगू का?
हां हां हां.
जिल्हा परभणी, तालुका सेलू, मुक्काम रायपूर.
रायपूर.
गाडेकराचं.
गाडेकर रायपूर. यांच्या नाहीत कोणी ओळखी. हे आमचे सगळे लातूरचे आहेत. एक ताई लातूरची आहे, एक पंढरपूरची ताई आहे
एक परभणीचे. शेलू मानवतचे म्हणा.
आणि शेलू मानवत. आणि आता मुंबईला गेलो का आहे का दादा? हो हो, मुंबईला आलो जरा, मित्र मुंबईला राहतात आमचे, त्यांना भेटायला आलो मुंबईला. नाशिकवरून काम, नाशिकचं काम संपलं, मग आलो मुंबईला. झाले का जेवण? हो, आताच जेवण वगैरे झाले. तुमचं जेवण झालं का आरती ताई? बोलताय काय खुनीने लाईक केलं वाघाने, एक नंबर लाईक डन, धन्यवाद झाले आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद संजय दादा. का बरं दादा? नाशिक मुंबईला आलो आहे मित्रांकडे आलो आहे. मित्र सध्या नाईट ड्युटीला गेले आहेत. सेकंड शिफ्ट चालू आहे, नाईट शिफ्ट चालू आहे ना आता, आतापर्यंत होते. तुमचं जेवण झालं काय संजय दादा? संजय दादा तुमचं जेवण झालं का? किती वाजले का? 12:15 ना? 10:30. नाशिक जिल्हा आणि कायद्याचा किल्ला, कोणीही रिकाम्या टवाळक्या करायच्या नाही आणि ज्याला करायचं त्यांना मार खाऊन <laughs> घ्यायचा आणि मार खायचा तर खायचा, पुन्हा मिरवणूक पण निघते पोलिसांकडून आणि मिरवणूक काढायला लागली तर काढायला लागले आणि याचे इंटरनेटवर टाकायला लागले, गुगलवर, हां रील व्हायरल करायला लागले.
मिरवणूक काढायची.
नाशिकला का बरं मारत आहे दादा? नाशिकमध्ये गुन्हेगारी कमी करण्यासाठी हा राळा चालू आहे. गुन्हेगारी भरपूर वाढली होती नाशिक जिल्ह्यामध्ये. ते
आरपीआयच्या कार्य याला नगरसेवकाला मोका लागला.
नाशिकमध्ये भरपूर गुन्हेगारी वाढली होती. ते गुन्हेगारी कमी करण्यासाठी पोलिसांनी हा हातभार हे पाऊल उचललं आहे आणि खूप चांगलं पाऊल उचललं आहे पोलिसांनी पण.
कायदा.
आणि असंच प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालंच पाहिजे. आणि भारताचा कोणताही जिल्हा हा कायद्याचाच किल्ला असला पाहिजे. कायद्याशिवाय मोठं कोणी नाही आहे जगात. भारतामध्ये कायद्याशिवाय मोठं कोणीच नाही, याची जाण असली पाहिजे सर्वांना. आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. रोनक मावशीचा मुलगा आलाय माझा. रोहन, जेवण झालं काय? तब्येत कशी आहे? आई बाबाची तब्येत कशी आहे? तुझी तब्येत कशी आहे रोहन? बुद्धाची वाणी. अरे राजेश दादा जोंधळे, तुम्ही आले का? राजेश दादा तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. रोशनी वाघमारे, रोशनीताई जय भीम. रोशनीताई तुम्हाला स्वाभिमानी जय भीम, मानाचा सन्मानाचा जय भीम रोशनीताई. रोशनीताई आमचे रोहनदादा आलेले आहेत, माझा लहाना भाऊ आहे.
रोशनीताई, खूप दिवसानंतर आल्यानंतर मनापासून धन्यवाद. खूप दिवसांना आल्यावर मनापासून धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद. हो, झालं माझं जेवण. तब्येत कशी आहे रोहन? आईची तब्येत कशी आहे? बाबाची तब्येत कशी आहे? बुद्धाची वाणी. जय भीम दादा, जय भीम. राजेश दादा, जय भीम. राजेश दादा, जेवण झालं का तुमचं? रोशनीताई, तुमचं जेवण झालं का? बर ब्रो ब्रो आहे सर, बरोबर आहे. हो का? जय भीम दादा, जय भीम, जय भीम रोशनी दिदी. आणि खरंच मनापासून धन्यवाद सर्वांना लाईव्हला जुळल्याबद्दल सर्वांना. आज आम्ही पॅगोड्याला फिरायला गेलो होतो बघा. आणि पॅगोड्याला माझा मित्र आणि मी फिरायला गेलो होतो आणि खूप चांगलं असं एकदम मनाला शांती, मन एकदम शांत मन होते एकदम बघा. पॅगोडाला कोणी पण आयुष्यामध्ये तुम्ही कुठलं पण विहार बघा आणि कुठल्या पण भंतीच्या मागं फिरा, काही अर्थ नाही, काहीच अर्थ नाही, काहीच अर्थ नाही, शून्य. तुम्ही एकदा तरी पॅगोड्याला येऊन बघा आणि जीवन एकदम असं शांत होते बघा, एकदम वातावरण एकदम शांत, एकदम पॅगोड्याला आल्यावर एकदम मन प्रसन्नित होते, प्रफुल्लित होते आणि जीवनाला नवीन दिशा मिळते. मुंबईच्या पॅगोड्याला एकदा तरी येऊन बघा, कोणीही कोणीही एकदा तरी येऊन बघा आणि ते बघा भव्य दिव्य. आज तर विदेशातले भंतीजी तिथं आले होते आणि मोठा कार्यक्रम होता. आणि विशेष म्हणजे पॅगोडा आज आम्ही आज फिरायला गेलो, म्हणलं खूप चांगलं वाटलं, खूप चांगलं वाटलं. कोणाला कोणीही, मी तर सर्वांना सांगितो की कोणीही जावा पॅगोडा, एकदा एकदा तरी बघून या. आणि रोशनीताई हो का दादा, तनुजाताई जय भीम. अमरदादा जय भीम. तनुजाताई, कसे आहात तुम्ही? तनुजाताई, तुम्ही कशा? तनुजाताई, तुम्हाला मानाचा सन्मान. जय भीम. शेगावला आले होते होते तुम्ही? हो राजेशदादा, शेगावला आलो होतो मी, पण काही कारणास्तव म्हणजे मी जास्त दिवस तिथं थांबू शकलो नाही. मला माझं नाशिकचं काम अर्धवट सोडलेलं होतं, मी ते काम पूर्ण करण्यासाठी आलो होतो. काय होतं माहिती आहे का, 19 तारखेला कार्यक्रम होता भंते करुणानंदचा. त्या कार्यक्रमासाठी मी माझं अर्धवट काम सोडून आलो होतो आणि ते काम पूर्ण अर्धवट काम पूर्ण करण्यासाठी मी दिवाळीसाठी फक्त एकाच दिवसासाठी आलो होतो. बायकोला सोडलं आणि लगेच मी बायकोला सोडून लगेच मी इकडे माझ्या कामावर आलो. आता कामावर आणि नाशिकचं काम संपून मी म्हटलं आता थोडं रिलॅक्स झालो, आता थोडं मित्राला भेटावं म्हटलं. एवढ्या लांब तर बार बार येणं होत नाही, तर म्हटलं आता एवढ्या जवळ आलो पण त्याला भेटावं म्हटलं, म्हणून आज मी मुंबईला आलो. मुंबईला त्याला भेटलो. मग दादरला गेलो, दादरला व्हिडिओ काढले, चैत्यभूमीला व्हिडिओ काढले, आज पॅगोड्याला त्याच्यासोबत फिरायला गेलो, पॅगोड्याला व्हिडिओ काढले त्याच्यासोबत आणि थोडं रिलॅक्स झालो मी आता.
जीवनात एकदा तरी पॅगोडाला यावं अशी माझी इच्छा आहे, कोणाची कोणी का असो ना. आणि शेगावला कसे आहात तुम्ही? रोशनीताई, दादा तुम्ही गेले होते का? हो हो रोशनीताई, माझे व्हिडिओ तुम्ही बघत नाही ना एवढ्यात. रोशनीताई व्हिडिओ बघा रोशनीताई माझे, बघा मी गेलो होतो आज पॅगोडाला, खूपच चांगला आहे बघा. पॅगोडाला शिबिर केले आहे मी भाऊ. राजेश दादा तुम्ही पॅगोडाला शिबिर केलं आहे का? खूप चांगलं आहे बघा, एकदम मन प्रसन्नित होते. आणि खरंच मला तर खूप आवडलं बघा पॅगोडाला गेल्यावर. आज मला माझं लय मन एकदम म्हणजे तुम्हाला सांगूनच फायदा नाही, कसंच सांगू तुम्हाला. बाय दादा, मी मस्त आहे. तनुजाताई अगदी मनापासून धन्यवाद, लाईव्हला जुळल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तनुजाताई. हो हो बघते आता. ओके धन्यवाद रोशनीताई बघल्याबद्दल. आणि खरंच तुम्हाला रोशनीताई मनापासून धन्यवाद. नागपूरहून तुम्ही आमचे लाईव्ह बघत आहे आणि खरंच तुम्हाला मानाचा सन्मानाचा जय भीम. आणि सियाताई आलेले आहेत. कल्पनाताई तुम्हाला अगदी मानाचा सन्मानाचा जय भीम. हाय कल्पनाताई, लाईव्हला लाईक केल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. Thank you so much. तुम्हाला मानाचा सन्मानाचा जय भीम, स्वाभिमानी जय भीम, क्रांतिकारी जय भीम. जय भीम जय भीम. सियाताई जेवण झालं का सियाताई तुझं? तनुजाताई तुमचं जेवण झालं का तनुजाताई? आणि तब्येत कशी आहे तनुजाताई तुमची? रोशनीताई, सियाताई तुमची तब्येत कशी आहे कल्पनाताई? आणि ज्याचं कोणी नाशिक जिल्ह्यामध्ये मित्रपरिवार किंवा पाहुणे रावणे असतील त्यांना सांगून द्यायचं, बाबांनो भांडणं वगैरे करायचे नाहीत, पोलीस ॲक्शन मोडवर आहेत, नुसतं दणका लागले दनादन दनादन. कारण की नाशिक जिल्हा कायद्याचा किल्ला आहे, तिथं वादिवाद चालत नाही. आता यापूर्वी जे काही तुम्ही घडलं, जे काही घडून आणलं, घडलं किंवा घडून आणलं ते सर्व आहे तसं विसरून जावा. आता नुसतं फटके आहेत, इज्जतीत राहायचं, इज्जतीत खायचं. नाशिक जिल्हा कायद्याचा किल्ला. हो ताई, सॉरी दादा. कल्पनाताई काय कशाबद्दल सॉरी? निर्मलाताई मनापासून धन्यवाद. आमची निर्मलाताई मावशी निलंग्याच्यात, निलंगा माहिती आहे तुम्हाला?
औरतच्या बाजूला नेला का?
हां, निलंगाच्यात निर्मला मावशी, आमची निर्मला मावशी आलेल्या आहेत. निर्मला मावशी अगदी मनापासून धन्यवाद निर्मला मावशी. निर्मला मावशी आज आम्ही आलो आहे मुंबईला आमच्या मित्राच्या घरी. हे त्याचे पप्पा आहेत. मित्र गेले नाईट ड्युटीला, कारण की त्यांना दिवाळीच्या त्यांच्या सुट्ट्या संपल्यात. मी तुम्हाला ताई म्हटलं म्हणून. तसं काही नाही कल्पना ताई, अगदी मनापासून धन्यवाद. मी राजेश दादा, जय भीम राजेश दादा. राजेश दादा तुम्हाला जय भीम. आणि निर्मला मावशी तुमचं जेवण झालं का निर्मला मावशी?
पाहुण्याला सगळ्या सांगा नाशिकला असं चालू आहे.
हां,
नाशिकला सगळ्यांना सांगून द्या की असं रामायण चालू आहे.
पाहुण्या सर्व तुमच्या पाहुण्या रावण्यांना सांगून द्या, नाशिकमध्ये रामायण चालू म्हणजे चांगलंच राडे चालू आहेत.
सगळ्यांना भेटून द्या.
तुम्हाला राडे म्हणजे नाशिकमध्येच नाही, कुठं पण आता एकदम खूपच स्ट्रिक्ट वातावरण झालेलं आहे.
नाशिकला टाईट आहे.
आणि नाशिक तर खूप टाईट आहे आणि भांडणं वगैरे करायचे नाही. इज्जतीत राहायचं, इज्जतीत खायचं. चुकली तरी माफी मागायचं, नाही चुकलं तरी माफी मागायचं. जय भीम राजे दादा. हो, निलंगास तेच. हो, निलंगास तेच तेच निलंगास सांगत आहे त्यांना मी. आणि
निलंगा बालकी बधीर.
हा बरी का हे काका आमचे परभणीच्या मावशी, परभणी मानवत, वसमत, वसमत ना, शेलू मानवतच्या, शेलू मानवतच्या आमचे काका आहे.
शेलू मानव, शेलू मानव फेमस आहे.
झालं, नेट संपलं.
शिरमावून फेमस.
नेट.